सहावे बेळगाव मराठी साहित्य संमेलन सहा एप्रिलला. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिरतर्फे संमेलनाचं आयोजन. संमेलन तीन सत्रात होणार. उद्घाटन, प्रबोधनपर चर्चा आणि लोकसंस्कृती जागर. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद बेळगाव आणि मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने सहावे बेळगाव मराठी साहित्य संमेलन येत्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणार आहे. संमेलनाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे मराठा मंदिर बेळगाव इथं होणार आहे. संमेलनाच्या आयोजनासंदर्भात झालेल्या बैठकीत परिषदेचे कर्नाटक राज्याध्यक्ष रवींद्र पाटील यांनी संमेलनाची माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सुधीर चव्हाण होते. उपाध्यक्ष डी बी पाटील, सचिव रणजित चौगले, महिला कार्यकारिणीचे जिल्हाध्यक्ष अरुणा गोजे पाटील यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते. ही बैठक D B Patil photo studio इथं पार पडली. संमेलन तीन सत्रामध्ये विभागलं जाईल. पहिले सत्र उद्घाटन आणि प्रमुख भाषण, दुसरं सत्र व्याख्यान आणि प्रबोधनपर चर्चा, तिसरं सत्र जागर लोकसंस्कृतीचा. यावेळी शिवसंत संजय मोरे, एम के पाटील, मुख्याध्यापक मोहन अष्टेकर, सूरज कणबरकर, एम वाय घाडी, संदीप तरळे, गणेश दड्डीकर, स्वप्नील जोगानी, प्राध्यापक मनीषा नाडगोंडा, रोशनी हुंद्रे, स्मिता किल्लेकर, सविता वेसने, नेत्रा मेणसे, शीतल पाटील यांनीही संमेलनाविषयी आपले विचार मांडले. बैठकीचं प्रास्ताविक रणजित चौगले यांनी केलं, तर डी बी पाटील यांनी संमेलन यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांनी लोकवर्गणीतून संमेलन आयोजित करून भाषा आणि संस्कृतीच्या संवर्धनासाठी संपूर्ण बेळगावकरांनी सहकार्य करावं असं सांगितलं. परिषदेचे कर्नाटक राज्याध्यक्ष रवींद्र पाटील यांनी मराठी भाषा, संस्कृती आणि अस्मिता जपण्यासाठी वाचन चळवळ रुजवणं आवश्यक असून या संमेलनाच्या माध्यमातून नवोदित लेखकांना प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. तसंच बेळगाव सीमा भागातील साहित्य चळवळ अधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं.